काय भेटलं तुला प्रेमात फसवून? तुझ्यासाठी त्यानं आयुष्य थांबवलं होतं, पण तू त्याचं खरं मन खेळण्यात घालवलंस. त्याच्या प्रत्येक मेसेजमध्ये प्रेम होतं, पण तुझं उत्तर फक्त टाइमपास होतं. त्याने तुला देवासारखं मानलं आणि तू त्याला खेळणं समजलंस. एखाद्याच्या भावना फसवून मिळणारं हसू हे कधीच खरा आनंद देत नाही. तू दुसऱ्या कोणासोबत रंगलीस आणि त्याला अंधारात एकटं सोडून गेलीस. लोक म्हणतात कोणी सोडून गेलं तरी आयुष्य थांबत नाही, पण त्यांना कधी कळत नाही की किती माणसं आली किती माणसं गेली तरी त्या एका व्यक्तीची जागा कोणीच घेऊ शकत नाही. स्वतःसाठी काय करावे हे कोणाला माहिती नसतं, पण इतरांनी काय करावं याबद्दल प्रत्येकाला सल्ला द्यायचा असतो. ही वाईट वेळ पण निघून जाईल, पण ज्यांनी आपल्यावर वाईट वेळ आणली ती लोकं कायम लक्षात राहतील. नशिबात नसलेल्या व्यक्तीवर जरा जास्त जीव जडलेला असतो. समोरचा जर आपल्या नाराजगीला पण दुर्लक्षित करत असेल ना, तर या भ्रमातून बाहेर पडा. त्याचं तुमच्यावर प्रेम आहे आणि त्याला फरक पडेल. नातं तुटलं तर हा भ्रम सोडून द्या. बूट घासून बनवलेली ओळख बूट चाटून मिळवलेल्या इज्जतीपेक्षा श्रेष्ठ असते. धोका हा नेहमी बाहेरच्या लोकांकडून नाही, तर आपलाच भरोसा केलेल्या लोकांकडून मिळतो. अहंकारामुळं कधीकधी फुलासारखी नाती देखील जळून जातात. पाठीवरचे घाव परक्याचे कधीच नसतात साहेब, ते आपल्यांनीच दिलेले असतात. आयुष्यात काय शिकायचं असेल तर वाईट वेळेत संयम ठेवायला शिका. आजूबाजूची माणसं परिस्थिती वाईट बनवतात आणि मग त्यात अडकलेला माणूस वाईट बनत जातो. पहिलं प्रेम असं म्हणतात, पहिलं प्रेम विसरता येत नाही. मग लोक आईवडिलांना कसे काय विसरतात? खोट्यांच्या पंक्तीला बसण्यापेक्षा खऱ्यांच्या संगतीला उपाशी बसलेलं केव्हाही चांगलं. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुरावा यांची गरज भासत नाही. कोणाजवळही आपलं दुःख बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण माणसं अशी आहेत की जी रडून ऐकतात आणि जगाला हसून सांगतात. कधीकधी माणसाला त्याचा प्रामाणिकपणा आणि साधा स्वभाव खूप महागात पडतो. आपलं आपलं म्हणून कोणी आपलं होत नसतं, हेही तूच मला शिकवलंयस. एक वेळ 100 दुश्मन परवडतील, पण मनात कपट ठेवून वरवर आपलेपणा दाखवणारा जवळचा गद्दार नको. नाती सुरुवातीला तर सगळेच जपतात, पण शेवटपर्यंत साथ देणारी मोजकीच असतात. कधीकधी स्पष्ट बोलणं गैरसमज ठरतं, पण खोटं वागणं म्हणजे स्वतःशी गद्दारी. जे रुसतात ते समजून घ्या, पण जे दुर्लक्ष करतात त्यांना सोडून द्या, कारण खरं नातं समजून घेतं, सोडून जात नाही.
माणसाला एक वाईट सवय आहे, तो किंमत असलेल्या ठिकाणी कमी आणि किंमत नसलेल्या ठिकाणीच जास्त घुटमळतो. शब्दातून दिलेल्या शापातून एकदा वाचता येईल, परंतु निशब्दतेतून दिलेल्या शापातून वाचणं अशक्य असतं. डोळ्यांना आवडलं म्हणजे प्रेम नाही, त्या व्यक्तीची आठवण येताच डोळ्यात अश्रू येतात ते असतं प्रेम. स्त्री ही अशी एकमेव शक्ती आहे जी शर्टच्या तुटलेल्या बटनापासून माणसाच्या तुटलेल्या आत्मविश्वासाला सुद्धा नीट करण्याचं सामर्थ्य ठेवते. म्हणून स्त्री ही पुरुषाची बाहुली नाही तर सावली आहे. ती अबला नाही. का म्हणता तिला अबला? ती शक्तिशाली नाही का? स्त्रियांना सन्मान द्याल तर आयुष्यात खूप मोठे व्हाल, बरोबर ना? प्रत्येक मुलाला मुलीकडून एकच अपेक्षा असते, ती म्हणजे लॉयल्टी. एकमेकांना समजून घेतलं की नातं समजायला वेळ लागत नाही. आनंदी राहायचं असेल तर फक्त एकाच व्यक्तीचे होऊन जगा. स्वतःवर प्रेम करा, इथं कोण कोणाचं नसतं. प्रयत्न जर दोन्ही बाजूंनी असतील तर लग्न व्हायला वेळ नाही लागत. आवडत्या व्यक्तीच्या सावलीत सुद्धा सुख भेटतं. जग सर्वांसाठी सारखंच असलं तरी प्रत्येकाच्या आयुष्यात वाटचालीचे रस्ते आणि नकाशे वेगवेगळे असतात. नातं नसावं 4 दिवसांसाठी, नातं असावं आयुष्यभरासाठी. एखाद्याला महत्त्व दिलं म्हणजे तो मोठा असेलच असं नाही, पण जो महत्त्व देतो तो मात्र नक्कीच मोठ्या मनाचा असतो. जर जगात जात पात नसती तर कित्येक लव्ह स्टोरी पूर्ण झाल्या असत्या.